सध्या राज्यासह देशभरात पावसाचा कहर सुरू आहे. अनेक ठिकाणी नद्या, नाले, ओढ्यांना पूर आले आहेत. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले आहेत. अशा वेळी या रस्त्यावरून प्रवास करणे म्हणजे जीवाशी खेळ असतो हे माहीत असूनही अनेकजण हे भलते धाडस करतात आणि जीवित किंवा वित्तहानीला सामोरे जातात. अशाच एका पुरात बुडालेल्या पुलावरून प्रवास करणाऱ्या शेतकऱ्याचा अपघात झाला आहे. पाण्याच्या वेगामुळे बैलासह बैलगाडी पाण्यात वाहून गेल्याची घटना घडली आहे. यवतमाळ जिल्ह्यात घडलेल्या या घटनेत एक शेतकरी पाणी वाहत असलेल्या पुलावरून आपली बैलगाडी घेऊन जात असताना पाण्याच्या वेगामुळे बैलासह बैलगाडी पुराच्या पाण्यात वाहून गेली. अशा घटना वारंवार घडतात, या माध्यमातून आपण पाहतो देखील, तरीही काही लोक हे भलते धाडस करतात आणि नुकसान करून घेतात, हेच या घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.
अरे बाप, अरे बापरे, गाय गेली. अरे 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 अरे, वाचली वाचली. ए, इकडं हा, इकडं हा. अरे गाय गेली, गाय गेली. अरे बाप, दोघं गेले. हा पण गेली गाडी. हा त्या पण अरे रे रे रे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.